बघा कशी पोकळ नळी तयार झालेली आहे आणि एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत या खारोड्या झालेल्या आहेत. स्वादिष्ट मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बाजरीच्या खारोड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. उन्हाळ्यामधील कुठलाही वाळवणाचा पदार्थ असला की त्याला उठाठेव ही भरपूर आली. मग त्या ज्वारीच्या भातोड्या असोत, बाजरीच्या खारोड्या असोत किंवा गव्हाच्या चिकाच्या कुरवड्या असोत, त्रास घेतल्याशिवाय हा पदार्थ बनतही नाही आणि स्वादिष्ट होतही नाही. तर चला मग बघूया बाजरीच्या खारोड्या कशा करायच्या ते. तर इथं मी 1 ते 1.25 किलो बाजरी भिजू घातली होती. तर 4 दिवस भिजू घातलेली होती. आज त्याचा चौथा दिवस आहे. 4 दिवस मी सकाळी आणि संध्याकाळी याचं पाणी बदललेलं होतं. व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी बाजरी भिजू घालण्यापासूनचा व्हिडिओ दाखवलेला नाही, डायरेक्ट चौथ्या दिवशीचाच व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही बघू शकता बाजरी एकदम छान अशी भिजलेली आहे, याचा चीकही निघत आहे. तर ही बाजरी मी चौथ्या दिवशी स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घेतलेली आहे. तर आता ही बाजरी आपण मिक्सरवरती बारीक करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बसेल इतपत भिजवलेली बाजरी घालायची आहे आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ही बारीक करून घ्यायची आहे. तर मिक्सरवरती बारीक केल्यानंतर हे अशा प्रकारे झालेलं आहे मिश्रण, तुम्ही बघू शकता. तर आता हे आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घेऊन याच्यातील चीक गाळून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती ही पुरणाची चाळण ठेवलेली आहे. आपण पुरण जे आणि बारीक करतो ती चाळण ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे जे बाजरीचं बॅटर आहे ते ओतलेलं आहे. तर याप्रमाणेच आपण सर्व बाजरी थोडं थोडं पाणी टाकून बारीक करून घेणार आहोत आणि नंतर ही बाजरी बारीक झाल्यानंतर अशा प्रकारे चाळणीमध्ये टाकून गाळून घेणार आहोत. अशा प्रकारे ही सर्व बाजरी मी बारीक करून गाळून घेते. तर सर्व बाजरी मी अशा प्रकारे बारीक करून गाळून घेतलेली आहे आणि याचा जो कोंडा आहे तोही साईडला काढून घेतलेला आहे. तर आपला एवढा सगळा चीक निघलेला आहे बघा. तर आता आपण साईडला काढलेला जो कोंडा आहे त्याच्यामध्ये पण थोडाफार चीक राहिलेला आहे, तर तोही आपण एकदा पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पिळून काढायचा आहे हा चोथा आणि नंतर हा पण गाळून घ्यायचा आहे परत एकदा आपल्याला. अशा प्रकारे गाळल्यानंतर याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे जो पांढरट जो भाग दिसतोय तोही पूर्णपणे निघून जाईल, म्हणजे हा चीकच आहे. तर आता अशा प्रकारे आपल्याला हा चीक पिळून काढायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे दोन्ही हाताने हा जो कोंडा आहे तो असा दाबून दाबून याचा मुटका करायचा आहे आणि याच्यामधील चीक काढून घ्यायचा आहे. एवढा चीक निघलेला आहे आपला, म्हणजे हा सगळ्यात काही चीक नसतोय, याच्यामध्ये भरपूर सारं पाणी असते आणि हा कोंडा आहे. तर तुम्हाला या कोंड्यामध्ये जर चीक गेलेला आहे असं वाटत असेल तर परत एकदा याच्यामध्ये पाणी टाकून धुवून घ्यायचं आणि नंतर गाळून. आता जो निघालेला चीक आहे तो आपण परत एकदा गाळून घेणार आहोत. तर आता आपण तो कपड्याने गाळणार आहोत. आणि मगाशी जी आपण पुरणाची चाळण वापरली होती त्याच्यामध्ये भरपूर असा चोथा गेला असणार आहे आपला त्या चिकामध्ये, म्हणून आपण एकदम पातळ अशा ओढणीने किंवा सुती कपड्याने हा चीक गाळून घेणार आहोत.
तर पहिल्यांदा पातेल्यावरती किंवा डब्यावरती अशा प्रकारे ओढणी किंवा कापड बांधून घ्यायचं आहे. एकदम जाम बांधायचं आहे म्हणजे ते निसटणार नाही. आता याच्यावरती थोडं थोडं चीक टाकून आपल्याला गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कपड्यावरती चीक टाकल्यानंतर आपल्याला पळीने किंवा एखाद्या चमच्याने असं हलवत राहायचं आहे, म्हणजे पटकन हा चीक गाळला जातो. याप्रमाणे मी सर्व चीक गाळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हा याच्यावरती एक ताट किंवा परात झाकून ठेवायची आहे आणि हा आपला रात्रभर असाच ठेवायचा आहे. तर आजचा हा पाचवा दिवस आहे आणि आज आपण खारोड्या घालून घेणार आहोत. तर झाली गंमत अशी की मी गडबडीत व्हिडिओ काढला नाही आणि याच्यावरचं पाणी मात्र काढून टाकलं. तर तुम्हाला या चिकावरती जी निवळ तयार झालेली असते किंवा पाणी वर राहिलेलं असतं आणि चिक खाली राहिलेला असतो ते तुम्हाला खरं तर दाखवायचं होतं व्हिडिओमध्ये, पण माझ्या ध्यानात नाही व्हिडिओ काढायचा आणि मी गडबडीनं ते पाणी टाकून दिलं. कारण असं असतं की आपण खारोड्या कुरवड्या करत असू तेव्हा उन्हाळा भरपूर असतो आणि त्यामुळे आपल्याला पटपट सकाळी दिवस उगवायला म्हटलं तरी चालेल, आपल्याला हे करून घ्यायचं असतं, नाहीतर उशीर झाला तर ऊन खूप पडलं जातं. त्यामुळे मी गडबडीत याचा व्हिडिओ काढायचा विसरले. तर आपण कुरड्या करताना जे गव्हाच्या चिकावरती पाणी तरंगतं ते आपण ज्या प्रकारे काढतो त्याप्रमाणेच इथेही काढून घ्यायचं आहे. तर आता जो हा चीक आहे तो व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे आणि एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला चीक शिजवताना पाणी किती घालायचं याचा अंदाज लागतो. इथं मी ह्या पातेल्यामध्ये चीक मोजून घेतलेला आहे. आता पीठ शिजवण्यासाठी एक जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे आणि त्याला आतून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि ज्या भांड्याने चीक मोजून घेतलेला आहे त्या भांड्याने निम्मं भांडं पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि ज्या पातेल्यात चीक शिजवणार आहोत त्या पातेल्यात हे पाणी ओतायचं आहे. तर इथं कसं असतं बघा, आपण जर गव्हाच्या चिकाच्या कुरडया करत असू तेव्हा जेवढं चीक तेवढं पाणी आपण घेतो, परंतु बाजरीच्या चिकासाठी असं नसतं. बाजरीचा चीक एवढासा घट्टसर आणि चिकट नसतो, त्यामुळे या चिकाला जेवढा चीक घेतलेला आहे त्याच्या निम्मं पाणी लागतं किंबहुना त्याच्यापेक्षाही कमी लागू शकतं. आता हे पातेलं गॅसवरती ठेवून याच्यावरती एक परात झाकून घ्यायची आहे आणि या पाण्याला छानशी उकळी काढून घ्यायची आहे. तर अगदी 5 मिनिटात या पाण्याला उकळी येते. तुम्ही बघू शकता पाणी एकदम छान असं उकळलेलं आहे. आता मी या पाण्यामधील एक पेला पाणी साईडला काढून ठेवणार आहे. पुढे जाऊन आपल्याला जर या चिकामध्ये चीक घट्ट वगैरे झाला तर ह्या पाण्याचा यूज होईल. आता या उकळलेल्या पाण्यामध्ये एक 3-4 चमचे तीळ व 2 ते 3 चमचे जिरे घालून घ्यायचे आहेत आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता याला उकळी काढून घेऊ. बऱ्याचदा काय होतं, आपण या उकळलेल्या पाण्यामध्ये चीक ओतला की गाठी पटकन होतात. तर अशा गाठी होऊ नयेत म्हणून मी आज तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगणार आहे.
तर ती ट्रिक म्हणजे.
तर काय करायचं, हे पाणी खळखळखळ उकळून घ्यायचं आहे व नंतर याच्यामध्ये थंड पाणी ओतायचं आहे, म्हणजे या पाण्याचं आदन मोडायचं आहे आणि याच्यामध्ये पटकन चीक ओतून घ्यायचं आहे. तर चीक ओतत असताना एका हाताने सतत हलवायचं आहे आणि दुसऱ्या हाताने हा ओतून घ्यायचा आहे. तर असं केल्याने याच्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या होत नाहीत आणि जर झाल्यास तर त्या पटकन फुटल्या जातात. पण त्यासाठी आपल्याला हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या ज्या चिकाला घट्टसरपणा यायला लागलेला आहे. तर आता काय करायचं, एका कपड्याने एका हाताने पकडायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला हे रवीने किंवा जे लाटणं असतं त्याने अशा प्रकारे हलवत राहायचं आहे. आणि जर गाठी वगैरे झाल्या असतील तर अशा प्रकारे रवीने पीठ हटून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या गाठी पटकन मोडल्या जातात. तर आपण गरम पाण्यामध्ये थंड पाणी ओतलं म्हणजे आपण आदन मोडलं होतं, त्यामुळे गाठी झाल्या तरीही त्या पटकन फुटल्या जातात. तर हे बघा, एकदम छान आणि घट्टसर असं हे मिश्रण तयार व्हायला लागलं आहे. पण आपल्याला हे एकसारखं मौसूद करून घ्यायचं आहे, त्यासाठी आपल्याला हे हलवावं लागणार आहे. हात बऱ्याचदा असं करताना भरून येतात, दुखतात, परंतु जे बाजरीचं चीक आहे त्याच्यासाठी इतकाही त्रास पडत नाही. गव्हाच्या चिकाला खूप त्रास पडतो आणि खूप हटावं लागतं हे पीठ. तसं बाजरीचं नसतं, बाजरीचं इतकं पीठ चिकट नसल्यामुळे हे अगदी लवकर व्यवस्थित अगदी मौसूद पीठ तयार होतं. तर हा चीक व्यवस्थित अगदी मौसूद करून घेण्यासाठी मी काय केलं, पातेलं थोडंसं गॅसवरून खाली उतरून घेतलं आणि मग हाताने या प्रकारे सगळा चीक आहे तो पातेल्याला लागलेला किंवा <clears throat> रवीला लागलेला सर्व काढून घेतला. तर इथं हे पीठ पातेल्याला लागलेलं किंवा रवीला लागलेलं काढत असताना आपण काय करायचं, थंड पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे आणि हे काढायचं आहे, म्हणजे आपल्या ते हाताला चिकटत नाही. तर सर्व रवीचं पीठ काढून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला थंड पाण्यामध्ये हात बुडवून हे पीठ एकसारखं अशा प्रकारे थापून घ्यायचं आहे. मी दाखवते व्हिडिओमध्ये, त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. तर हे पीठ एकसारखं करून घ्यायचं म्हणजे माझ्या आईच्या भाषेत हे पीठ सगळं न्याहार करून घ्यायचं आणि नंतर हे गॅसवरती ठेवून याच्यावरती परात झाकायची व परत एकदा 10 मिनिटं हे पीठ असंच शिजू द्यायचं.
तर 5-7 मिनिटांनी मी उघडून बघितलं तर हे पीठ अशा प्रकारे तयार झालेलं आहे. तर आता नंतर आपण एकदा हे पळीने हलवून घेऊ आणि पुन्हा एकदा हे 10 मिनटं आपण असं शिजवून घ्यायचं. तर आता इथं आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आणि मंद आचेवरती आपल्याला हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. तर 10 मिनिटांनी आपले हे पीठ छान असं शिजलेलं आहे, खारोड्या घालण्यासाठी तयार झालेलं आहे. तर हे पीठ आहे ते पूर्ण शिजायला आपल्याला 30 मिनिटं गेलेली आहेत. तर गॅसची फ्लेम बंद करून हे पीठ आता मी गच्चीवर घेऊन जाते खारोड्या घालण्यासाठी. खारोड्या घालण्यासाठी मी इथं जो चकलीचा साचा असतो त्याचा वापर केलेला आहे. तर शेवग्यामध्ये ही जी चकलीची प्लेट आहे, आपण ज्यांनी चकली पाडतो ती घालून घेऊ आणि याच्यामध्ये पीठ भरून आपण खारोड्या घालून घेऊ. तर अशा प्रकारे चमच्याने किंवा हाताने या शेवग्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आहे आणि याच्या तर हे बघा, अशा प्रकारे मी चकलीच्या आकारामध्ये या खारोड्या घालून घेतलेल्या आहेत.
खारोड्या घालून घ्यायच्या आहेत.
तुम्ही बघू शकता आणि किती साऱ्या झालेल्या आहेत बघा, अगदी गोल गोल राऊंडमध्ये ह्या घालून घ्यायच्या आहेत आपल्याला. तुम्ही या पिठाचे सांडगेही घालू शकता. तर अशा प्रकारे मी या खारोड्या 2 दिवस छान उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत, एकदम कडक वाळलेल्या आहेत व आतून पोकळही झालेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला या काही खारोड्या तळून दाखवते. तर मी इथं तव्यामध्ये तेल ओतलेलं आहे आणि 2 पळ्या आणि याच्यामध्ये मी खारोड्या तळून दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे एकदम छान फुललेले आहेत बघा. कुठलीही स्त्री जुगाड करण्यात कधीच कमी पडत नाही, कुठं ना कुठं जुगाड करतेच. तर मी इथं एक जुगाड केला. बरेचदा काय होतं, आपण तळण तळतो आणि तेल शिल्लक राहतं, तर त्या तेलाचा उपयोग कुठं करायचा. तर मी म्हटलं की मला फक्त तुम्हाला तळूनच दाखवायचं होतं आणि थोड्याशा तेलामध्येही मी हे तळू शकत होते. म्हणून मग मी काय केलं, तव्यामध्ये थोडंसं तेल ओतलं आणि त्या तेलामध्येच मला भाजी बनवायची होती. मग त्याच्यामध्येच तुम्हाला मी तळून दाखवते खारोड्या आणि नंतर राहिलेल्या तेलामध्ये मी तव्यात भाजी बनवणार आहे. तर अशा प्रकारे आपल्या या खारोड्या तळून झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत आणि याला एक पोकळ नळीही तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.